यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
शेतकरी हितासाठी तहसीलदार समोर हक्काचा लढा. शेतकरी हितार्थ शेतकऱ्यांचं आमरण उपोषण. घाटंजी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितार्थ विविध मागण्या घेऊन दिनांक 3/11/2025 पासून शेतकरी नितीन राठोड हे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले. यंदाचे अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसला. यावर शासनानं दिवाळी आधी शेतकऱ्यांना हेक्टरी मदत जाहीर केली. मात्र घाटंजी तालुक्यातील तहसील विभाग व संबंधित अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचं दुर्लक्षित धोरणामुळे अतिवृष्टीतील बाधित शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत कुठलीच मदत मिळाली नाही. तसेच घाटंजी तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. टिपलेश्वर अभयारण्य लगतच्या शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांपासून नुकसान होते, तीही नुकसान देण्यास शासन पूर्णपणे टाळाटाळ करते. अशातच अतिवृष्टी होऊनही तालुक्यातील शेतकऱ्यांची पूरपरिस्थिती, शेतमाल नुकसान दाखवताना तालुका अधिकारी वर्गाच्या दुर्लक्षित धोरणामुळे शासनाचे आश्वासन केवळ कागदावर असून प्रत्यक्षात कुठल्याच शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळालेला नाही. यवतमाळ जिल्ह्यात आदिवासी बहुल भाग म्हणून नाव लौकिक असलेल्या तालुक्यातील शेतकरी आधीच अस्मानी संकटात असताना सुद्धा शासनाची मदत मिळत नाही. याकरता शासनाला जागा आणण्याकरता शेतकरी हितासाठी उपोषण करते नितीन राठोड सह संजय आडे, मोरेश्वर वातिले, दत्तात्रय गटलेवार, कैलास राठोड, अरविंद जाधव, गणेश राठोड व इतरही शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारले. लवकरात लवकर आमच्या शेतकरी हितासाठी मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन पवित्रा उग्र करू असं उपोषण करते यांचे म्हणणे आहे. MH 29 मीडियासाठी निलेश कुरमेरकर, घाटंजी ग्रामीण.
याबद्दल कर्जमाफीचा जो हा उद्देश आहे, कर्जमाफी आहे, CCI मार्फत खरेदी आहे, बांधकामांचं हे आहे आणि हे जे 7 मागण्या आहे माझ्या, 1 ते 7 मागण्यापर्यंत जंगली जनावरांचा मोठा हैदोस आहे, त्यांना 90% आज माल आपला पूर्ण खाल्लेला, त्याच्यामध्ये तार कुंपण मिळावं असं एक वनपरिक्षेत्र यांच्या मार्फत, तहसीलमार्फत हे सुद्धा मागण्या आहे. त्याच्यानंतर घाटंजी तालुका अतिवृष्टीग्रस्त आणि ओला दुष्काळ जाहीर करावा ही मेन मागणी आहे. पण अतिवृष्टी आजपर्यंत जाहीर करून सुद्धा पैसे मिळाले ते ऑगस्ट महिन्याचा आणि सप्टेंबर महिन्याचा काही फरक आहे त्याच्यामध्ये. हा सप्टेंबर महिन्यामध्ये जास्तीत जास्त पाणी होता तरी या अतिवृष्टीची नोंद नाही. हा मी शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन तहसील समोर जो उपोषणाला बसलेला की आज एक म्हणजे एवढं या घाटंजी तहसीलचं विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पूर्ण तहसीलमध्ये पैसे मिळालेले आहे अतिवृष्टीचे, हा खास मुद्दा पहिला आहे. आणि हा मुद्दा म्हणजे आपण घाटंजी तहसीलदारांना वारंवार सांगत आहे, पण काही शासनाचे आणि काही लोकप्रतिनिधी हे लोक अतिवृष्टीचे पैसे आलेत म्हणून फेक मेसेजसुद्धा टाकत आहे आणि तहसीलमध्ये आम्ही गेलो तर तहसीलदारसुद्धा म्हणत आहे आज पैसे टाकतो, उद्या पैसे टाकतो. मग आजपर्यंत यांनी दिवाळी तर गेली अंधारात, पण आजची 4 तारीख आली, 3 तारखेपासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत इथं आणि हा आमरण उपोषण करत आहे. जर शासनाला याची जाण नसेल तर याच्यानंतर आम्ही एक आंदोलनसुद्धा उभारू, पण यांनी जर पैसे टाकायचे असेल तर लोकांना फसवू नये. गरीब लोक बँकेत चकरा मारत आहे.
या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असून शेतीचं, पण प्रशासनाच्या स्तरावर कोणतीही दखल घेतल्या जात नाही. खास करून घाटंजीचे तहसीलदार हे शेतकऱ्याच्या बाबतीत कोणता सूड उगवत आहे मला माहीत नाही, पण सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये पैशाचं वाटप झालं असताना शेतकऱ्यांना मदत, पण घाटंजी तालुक्यात अजूनही एक पैसाही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही. मी घाटंजी तालुक्यातील जे प्रशासन आहे, कृषी विभाग असो, महसूल विभाग असो, याचा तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करतो.